तुमच्या आमच्या घरामध्ये, सगळ्यांच्या घरामध्ये अशी चुनरी असतेच. आपण नवरात्रामध्ये देवीला अर्पण करतो, लक्ष्मीपूजनाला अर्पण करतो, तेव्हा हे आणि त्याच्यानंतर प्रसाद रूपेसुद्धा आपल्याला ही चुनरी परत मिळते. तर मग नंतर आपण काय करतो की पुष्कळ दिवस तो आपण घरामध्ये ठेवतो, नंतर त्याचं काय करावं असा आपल्याला पण प्रश्न पडतो, कारण आपण ते टाकू तर शकत नाही, कारण तो प्रसाद असतो. पण ह्याचं काहीतरी उपयोग करता येईल का असं एक आयडिया आली आणि त्याचा उपयोग होऊ शकतो हे नंतर लक्षात आल्यावर मग छान वाटलं. आता हे ती चुनरी आपण मध्यभागी दोन्ही बाजू एकत्र आणून त्याला आता आपण शिवून घेऊयात. आणि हे आपण आता सध्या हे ना फक्त कच्चे टाके घालतो आहेत असे शिकण्यासाठी. आणि जेव्हा आपण अगदी आपल्याला हे करायचं आहे तर आपण टेलरकडे जाऊनसुद्धा तिला शिवून घेऊ शकतो. आणि आता शिकण्यासाठी चालतं आहे आपल्याला हे साधे असे एक दोन तात्पुरते कच्ची शिलाई करून आपण घेऊ शकतो अशी. हे बघा, अशी मध्यभागी तिला शिवून घेतलेलं आहे आता आपण. आणि मधल्या भागात टाके घालायचे आहे, म्हणजे ते एकदम एकदम व्यवस्थितरित्या शिवलं जाईल असं. हे बघा, अतिशय सुंदर रीतीने आपण शिवून घेतलेलं आहे आता ते. हे बघा, हां, हे बघा, वा, मध्यभागी आता शिवून झालेलं आहे, असं दिसतं हे आता. आता ह्याची दोन बाजू बंद झालेल्या आहेत. आता आपल्याला ह्याची एक बाजू बंद करायची आहे. हे बघा, अशा रीतीने आपल्याला त्याची बाजू अशी बंद करून असा शेप द्यायचा आहे. अशा आकारात आपल्याला ते बंद करायचं आहे. हे बघा, आता इथून आपण सुरुवात करूयात शिवायला. हे बघा, आणि आता त्याची बाजू आपल्याला व्यवस्थितरित्या बंद करून घ्यायची आहे. तुम्ही पाहिजे तर तुम्ही टेलरकडे जाऊन व्यवस्थितरित्या शिवून घेऊ शकता किंवा घरच्या घरीसुद्धा तुम्हाला व्यवस्थित परमनंटरित्या तुम्ही तिला बंद करू शकता. आणि हे करायला अतिशय सोपं आहे, कुणी पण करू शकेल आणि प्रत्येकाच्या घरामध्ये अशी चुंदडी असतेच. आणि तिचा असा उपयोग झाल्यावर सगळ्यांनाच छान, म्हणजे त्याचा उपयोग होऊ शकतो आपल्या घरात. आपल्याला प्रत्येकाला काही ना काही वस्तू ठेवायला त्याची गरज लागेल, भासेल, असं छान आहे हे आयडिया. आणि दिसायला पण अतिशय छान वाटतं ते असं. आता हे आपण शिवून झालेलं आहे. आता याचे जे राहिलेले धागे आहेत ते आपण कात्रीने कापून टाकू, कारण कधी एखादा धागा जर अडकला ना तर मग ते सगळं खेचलं जातं. मग तर ते खेचले जाण्यापेक्षा अगोदर सगळे धागे आपण त्याचे काढून घेऊ. असे एक प्रकारचे असे कुठे कुठे राहिलेलं असेल ते एक टाकं घालून घेऊया तिथे अगोदर, म्हणजे थोडंसं धागा कापता येईल तो आता असं. हां, आता हा कापून झाला आहे आणि व्यवस्थितरित्या दिसतं पण आहे ते एकदम. हे उरलेले धागे साईडचे कापून टाकूयात.
आता काय करायचं ह्याला, हे शिवून अशी झाली व्यवस्थित, पिशवीचा आकार आला आहे त्याला. तर खाली आता आता सध्यापुरतं जरी आपण करतोय, कच्चं जरी करतोय, पण थोडं आपल्याला आपण त्याला स्टेपलर मारून घेऊ. आणि जेव्हा तुम्ही टेलरकडे जाल तेव्हा तुम्हाला स्टेपलरची काही गरज लागणार नाही, टेलरच तुम्हाला व्यवस्थितरित्या शिवून देईल. हे बघा, इथे एक टेपलर येईल आणि इथे एक टेपलर येईल, असे इथे लूज दिसतंय थोडंसं, तर इथे एक टेपलर येईल. तर असे हे झाले, स्टेपलर मारून झाले. आता ह्याला आपण पुढे काय करणार, ह्याला ह्याच्यामध्ये हा असं फिरून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये आपण काय करू की ह्याला एक टक मारूयात इथे. जरी पिशवी आपण केली पण त्याला हे बघा किती आकर्षक दिसतंय ते. हे बघा, इथे याला आपण एक टक करूयात, असं एक होल घेऊयात आणि हे होल आपण कात्रीनेच करणार आहोत. हे होल कात्रीने करून आपण ह्याला दोनच होल घेणार आहोत. आपण जसं बटव्याला किंवा पोटलीला आपण सगळ्या बाजूनी दोरी फिरून घेतो, आपण तसं काही फिरून घेणार नाही. तर आपण हे सुईमध्ये धागा घेतला आहे आणि अशी दोरी बहुतेक सगळ्यांच्या घरी असतेच. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मॅचिंग पण दोरी करू शकता. आता माझ्याकडे होती लाल दोरी पडलेली, मग आता हे बघा, आता ही अशी दोरी आतमध्ये घालून दुसऱ्या बाजूने मी काढते आहे. हे बघा, इकडे एक टक मारलेला आहे आणि ही सुई आतून घालून बाहेर आपण काढतोय आता इकडून, म्हणजे ती दोन टक केलेले आहेत आपण त्याला असे. तर आता ह्याच्यामध्ये तुम्हाला दोरी जर वापरायची असेल तर तुम्ही गोल्डन कलर, तुम्ही पिवळा कलर, त्याच्यात हिरवा कलर पण आहे, त्याच्यात अशा प्रकारचे मॅचिंग तुम्ही दोऱ्या वापरू शकता. आता इथे काय करतो आहे आपण, मी सुई काढून टाकली आता. आता इथे आपण काय करतो आहोत की याला दोनच टक घेतलेले, हे बघा दोन टक घेतले, आपण शेपमध्ये घेऊयात आता. आणि आता हे बघा, एकदम असं व्यवस्थित छान दिसायला लागले आहे. ही हा बटव्यासारखं पण दिसतंय हे. आणि ह्याच्यामध्ये आता आपण काय करणार, आपण ह्याच्यात आपल्याकडे बांगड्या असतात, बांगड्या ठेवूयात. असे हे बघा, त्याचा उपयोग किती छान झाला बघा. इतके दिवस ती माझ्याकडे पडूनच राहिलेली होती ती चुंदडी. हे बघा, आता ह्या बांगड्या इकडे तिकडे पडत होत्या, बांगड्या पडून राहण्या इकडे तिकडे बॉक्समध्ये ठेवण्यापेक्षा ह्या चुंदडीत केलेल्या बॅगमध्ये मी भरून ठेवू शकते. किंवा प्रवासात जाताना, लग्नकार्यात आपल्याला जाताना ज्वेलरी बॉक्स खूप मोठा वाटतो आपल्याला घेऊन जायला, त्याच्यापेक्षा अशी ही चुंदडीची बॅग पोटली बनवली, पिशवी बनवली, काही जे म्हणा तुम्ही ती, आणि त्याच्यात भरून ठेवलं तर जागा पण कमी लागते प्रवासात आणि दिसायला पण आकर्षक राहतं आणि सापडायला पण एखादी वस्तू लवकर मिळत नाही प्रवासात, तर हे दिसायला अगदी लवकर सापडणार आपल्याला की आपण ह्याच्यात ठेवलेले आहेत बाबा बांगड्या वगैरे, म्हणजे असं सोपं आहे शोधायला पण आणि जागा पण कमी लागते ह्याला. आणि एका बघा आपल्या ह्या चुंदडीचा किती छान उपयोग झाला आहे बघा, बघा किती सुंदर.
छान म्हणजे बांगड्याची मला एक बॅग झाली आता ही. आणि मला पण वाटलं नव्हतं इतकी सुंदर ही बॅग झाली आहे. आणि फक्त बॅगच नव्हे, बांगड्यासाठी किंवा आपल्याकडे असं आपण लग्न कार्यात कुणाला ज्वेलरी देतो किंवा नथ देतो सुनमुखाला किंवा ना कुणाला रिंगा देतो, जे काय बाळ्या देतो, असं ते खाली ज्वेलरी बॉक्स देण्यापेक्षा जर अशा ह्याच्यात घालून दिलं तर किती सुंदर दिसेल ती आणि किती मनमोहक वाटेल सगळं द्यायला, देणाऱ्याला पण आणि घेणाऱ्याला पण किती सुंदर छान वाटेल एकदम असं आकर्षक रीतीने दिलं तर आपल्याला आपली कलाकुसर दिसून येते. बघा किती छान आहे आणि घरगुतीच केले आपण, ती काही विकत वगैरे पण नाही आणलेले, म्हणजे घरातल्या वस्तूपासूनच आपण ती इतकी सुंदर पिशवी बनवलेली आहे, इतकी सुंदर ती चुनरी तयार झालेली आहे. चुनरीची बॅग इतकी छान झाली की कल्पनेच्या पलीकडे सुंदर झालेली आहे. फारच छान दिसते आहे, सुंदर आहे एकदम मस्त.